You're watching Ahmednagar City Channel.
काशी कापडी समाजाच्या वतीनं आज सर्वच प्रमुख पंचमंडळींनी एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमध्ये येणाऱ्या 20 तारखेला होत असणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या समाजाच्या बाबतीमध्ये हा समाज नगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहराच्या जडणघडणीमध्ये आपला एक चांगला वाटा राहिलेला आहे आणि निश्चितच हा समाज एक चांगल्या प्रकारे एकोप्यानं या संपूर्ण शहरामध्ये राहत असताना पाहायला मिळतो आणि सातत्याने समाज उपयोगी भूमिका समाजाच्या वतीने अनेक वेळेला घेण्यात आलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला कुठलाही एखादा व्यक्ती अडचणीमध्ये असेल तर ते समाज बांधव त्याला मदत करण्याचं काम हे सातत्याने करत असतात. जरी एक कष्टकरी समाज असला तरी एक लोकभावना आणि एक लोकांना मदत करण्याची भावना, माणुसकीची भावना या समाजामध्ये आहे. आणि म्हणून अशा एक समाजाने आज कुठेतरी एक चांगल्या प्रकारची भूमिका घेतली आणि आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या पाठीमागं एक शक्ती आज आपण समाजाच्या वतीने या ठिकाणी घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न असतील, समाजाला चांगल्या प्रकारे कुठेतरी जागा उपलब्ध करून देणं असेल, समाजाला एक चांगल्या प्रकारचं एक समाज मंदिर उभं करण्याचं काम असेल, ही सगळी कामं ही पुढच्या काळामध्ये हाती घेतली जातील आणि समाजाला ध्येय धोरणं आखण्याकरता या सर्व एक चांगली भव्यदिव्य वास्तू उभा करून त्या वास्तूच्या माध्यमातून केलं जाईल अशी एक या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या समाज बांधवांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नमस्कार. आज रोजी मंगलगेट भागात 10 नंबर वार्ड क्रमांक 10 मध्ये रॅलीचे नियोजन केले व सर्व नागरिकांनी त्यांना फुल प्रतिसाद मिळालेला आहे. या प्रतिसादात त्यांचे कामा पाहून आणि लाडकी बहीण योजना बघून त्यांना मंगलगेट भागात फुल प्रतिसाद मिळालेला आहे. तरी काशी कापडे समाज यांना जाहीर पाठिंबा जाहीर केले आहे आणि पुढच्या काळात संग्राम भैया यांना आम्ही मंत्रिपद पाहण्याची इच्छा आहे आणि त्यांना आम्ही मंत्री केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची इच्छा आहे. आणि सर्वांना मतदान करावे आणि हक्क बजावे हे आम्ही सांगतोय.
नमस्कार. आज वार्ड क्रमांक 10मध्ये भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं व ते पार पडलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांची रॅलीला मंगलगेट भागातले व पूर्ण 10 नंबर वार्डामधल्या माणसांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. भैयांचं काम बघून व भैयांचे इतर उपक्रम बघून सर्व लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला व आमच्या काशी कापडी समाजातर्फे भैयांना भव्य पाठिंबा जाहीर केला. भैयांनी तो स्वीकारला व भैयांना इथले जनता, 10 नंबर वार्डामधली जनता भैयांना मंत्री म्हणून बघण्यात खूप उत्सुकता आहे व सर्वांनी भैयांचं 4 नंबरचं बटन दाबून भैयांना भरघोस मताने विजय करावं ही आमची इच्छा आहे व सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा ही.
आपला अहिल्यानगरी शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या विजयाची खात्री मी त्यांना आजच देतोय. आज समाजाने त्यांना जाहीर पाठिंबा दिला. या ठिकाणी येताना 23 तारखेनंतर येताना माननीय भैया साहेबांनी लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्यांच्या समाजामध्ये त्यांना अशी शुभेच्छा देतो आणि इथून पुढे आमच्या वार्डामध्ये जास्तीत जास्त मताचा आहे, सगळ्यात जास्त मताचा लीड आम्ही ह्या संग्राम भैयाला आम्ही देणार आहोत. तेवढं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाचे बंधू भगिनी सदस्य भारावून गेलो व सर्वांनी एकमताने ठराव केला की संग्राम भैयांना पुन्हा एकदा बहुमताने विधानसभेत पाठवायचं आहे.